Sau's kitchen मराठीमध्ये आज मी तुम्हाला अंड्याचं खळगुट कसं बनवायचं ते दाखवणार आहे. ही रेसिपी बनवायला खूप सोपी आहे, खूप पटकन बनवून तयार होते आणि खायला तेवढीच चविष्ट लागते. भाकरी, चपाती, भात कशाबरोबर पण तुम्ही खाऊ शकता. कधीतरी स्वयंपाक बनवायचा जर कंटाळा आला असेल तर तुम्ही अगदी पटकन तयार होणारी ही रेसिपी नक्कीच बनवू शकता. चला तर मग लगेचच चविष्ट असं हे अंड्याचं खळगुट कसं बनवायचं ते पाहूया. पहिलं भाजीसाठीचं वाटण करूया. तर त्यासाठी इथं थोडंसं आलं कापून घेतलं आहे, 2 हिरव्या मिरच्या, थोडासा लसूण आणि स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर घेतली आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून पाणी घालून एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घेतली. वाटण तयार आहे. आता अंड्याची भुर्जी करून घेऊया. इथं मी 4 अंडी घेतली आहेत, त्याची मी प्लेन अंडा भुर्जी करून घेणार आहे. तर कढईमध्ये 1 चमचाभर तेल गरम करायला ठेवलं. तेल गरम झालं की त्याच्यात फोडून घेतलेली अंडी टाकायची. इथं अंड्याच्या खळगुटासाठी मी प्लेन अंड्याची भुर्जी बनवून घेणार आहे, म्हणून त्याच्यात थोडंसं मीठ टाकलं म्हणजे अंड्याच्या भुर्जीला चव येईल. मीठ टाकल्यानंतर अंडं कमी गॅसवरती चांगलं परतून घ्यायचं आहे. अंड्याचा कच्चेपणा जाईपर्यंत हे अंडं चांगलं परतून घ्यायचं म्हणजे त्याची अंड्याची भुर्जी तयार होईल. इथं मी फक्त मीठ टाकून प्लेन अंड्याची भुर्जी मी बनवते आहे. तुम्हाला आवडत असेल तर मिठाबरोबर थोडंसं तिखट टाकून भाजीसाठी तुम्ही ही अंड्याची भुर्जी बनवून घेऊ शकता. 2 ते 3 मिनटं मीडियम गॅसवरती अंड्याची भुर्जी इथं बनवून घेतली आहे. भाजीसाठी अंड्याची भुर्जी बनवताना खूप जास्त बारीक करून घ्यायची नाही, असे याचे मोठे मोठे तुकडे राहिले पाहिजेत. अशी अंड्याची भुर्जी तयार करायची म्हणजे भाजीमध्ये खाताना ती छान लागते आणि दिसायला सुद्धा मस्त दिसते. अंडी चांगली भाजून त्याची प्लेन अशी अंडा भुर्जी बनवून घेतली. आता याचं लगेचच खळगुट बनवायला घेऊया. तर त्यासाठी इथं कढईमध्ये मी 2 मोठे चमचे तेल गरम करून घेतलं. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यात बारीक कापून घेतलेला कांदा टाकला. इथं मी मीडियम आकाराचे 2 कांदे एकदम बारीक कापून घेतले होते, ते तेलात टाकले. आता हा कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता इथं 3 ते 4 मिनिट मीडियम गॅसवरती हा कांदा मी चांगला लालसर भाजून घेतला. कांदा चांगला लाल भाजून घ्यायचा म्हणजे तो भाजीमध्ये खाताना कचकच लागत नाही. कांदा भाजून झालाय. आता याच्यात तयार करून घेतलेलं आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरीचं वाटण टाकायचं. आता हे वाटणसुद्धा मीडियम किंवा कमी गॅसवरती त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवरती 2 ते 3 मिनिट हे वाटण मी त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत चांगलं परतून घेतलं. तुम्ही इथं बघू शकता आधीपेक्षा ह्या वाटणाचा रंग बदललेला आहे, म्हणजे छान असं परतून झालं आहे. आता याच्यात टाकायची टोमॅटोची पेस्ट. इथं मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो थोडंसं पाणी घालून मिक्सरला बारीक करून घेतला आहे. अशी पेस्ट टाकण्याऐवजी तुम्ही टोमॅटो एकदम बारीक असा कापूनसुद्धा याच्यात टाकू शकता. टोमॅटोची पेस्टसुद्धा चांगली परतून घ्यायची आहे. इथं कच्चाच टोमॅटो वाटून मी भाजीसाठी वापरला आहे, तर त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत तो चांगला परतून घेतला. टोमॅटो चांगला परतून झाला आहे, त्याच्यामध्ये थोडेसे मसाले ॲड करूया. पाव चमचा हळद टाकली, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा धना पावडर आणि 1 चमचा घरगुती साठवणीचा मसाला टाकला. थोडासा गरम मसाला टाकायचा म्हणजे भाजीला छान अशी टेस्ट येईल. तुमच्याकडे जर अंडा करी मसाला असेल तर तो सुद्धा तुम्ही इथं 1 चमचा वापरू शकता. चवीनुसार मीठ टाकलं. आता हे मसाले मिनिटभर कमी गॅसवरती परतून घ्यायचे. अगदी थोड्या वेळातच हे छान असे भाजून होतात. मसाले चांगले परतून झालेत. आता याच्यात मी टाकणार आहे अर्धा चमचा बाजरीचं पीठ. बाजरीच्या पिठामुळं या अंड्याच्या खळगुटाला एक छान अशी टेस्ट येते. अगदी गावठी टेस्ट या अंड्याच्या खळगुटाला येते. तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्की वापरून बघा. पण तुमच्याकडे जर बाजरीचं पीठ नसेल तर तुम्ही इथं अर्धा चमचा बेसन पीठ वापरलं तरी चालेल. बाजरीचं पीठ टाकल्यानंतर मिनिटभरच आपल्याला कमी गॅसवरती ते भाजायचं आहे. बाजरीचं पीठ मसाल्यांमध्ये टाकल्यानंतर जेव्हा भाजतो तेव्हा एक वेगळा सुगंध किचनमध्ये दरवळतो. तुम्ही बाजरीचं पीठ वापरून जेव्हा ही भाजी बनवाल तेव्हा तुम्हाला सुद्धा त्याचा अनुभव येईल. सगळे मसाले बाजरीचं पीठ टाकल्यानंतर मसाले छान परतून घेतले. कमी गॅसवरच परतून घ्यायचे. त्याला चांगलं तेल सुटलं की समजायचं मसाले छान भाजलेत की लगेचच त्याच्यात पाणी टाकायचं. आता मसाले भाजल्यानंतर 1 ग्लास पाणी मी याच्यात टाकलं. आता अंड्याचं खळबूट आपण बनवतोय त्याचा रस्सा किती पातळ हवा आहे त्यानुसार पाणी टाकायचं. अंड्याचा खळबुटाचा हा रस्सा मी थोडासा दाटसर बनवते तर मी 1 ग्लास पाणी टाकले. तुम्हाला थोडीसं पातळ रस्सा हवा असेल तर तुम्ही अजून अर्धा ग्लास पाणी याच्यात टाकू शकता. पाणी टाकल्यानंतर एकदा मिक्स करून घेतलं आणि मोठ्या गॅसवरती रश्श्याला उकळी काढली. रश्श्याला उकळी आली की गॅस कमी करायचा आणि त्याच्यामध्ये तयार करून घेतलेली अंडा भुर्जी टाकायची. अंडा भुर्जी टाकल्यानंतर एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि अजून 2 ते 3 मिनिटं कमी गॅसवरतीच ही भाजी उकळवून घ्यायची. 2 ते 3 मिनिट कमी गॅसवरती अंड्याचं खळगुट उकळून घेतलं. आता तुम्ही इथे बघू शकता अंड्याचं खळगुट खाण्यासाठी तयार आहे. हे खळगुट अंड्याची भुर्जी टाकल्यानंतर खूप जास्त वेळ शिजवायची गरज पडत नाही. अगदी 2 ते 3 मिनिटातच अंड्याच्या भुर्जीमध्ये याचा रश्श्याची चव छान उतरते आणि अंड्याचं खळगुट खाण्यासाठी तयार होतं. वरून कोथिंबीर टाकली, एकदा मिक्स केलं आणि गॅस बंद केला. अंड्याचं खळगुट खाण्यासाठी तयार आहे. या अंड्याच्या भाजीला आमच्याकडं अंड्याचं खळगुट म्हणतात. अशी भाजी केल्यावर तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. एकदम सोप्या पद्धतीने एकदम चविष्ट अशी पटकन तयार होणारी अंड्याची ही भाजी म्हणजेच अंड्याचं खळगुट तुम्हाला मी आज बनवून दाखवलं. तर ते कसं वाटलं ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर तो शेअर करा. आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.